Animal classification हा 6व्या नंबरचा चॅप्टर आहे. तुम्ही जेव्हा पण पाहाल तेव्हा class 10th Maharashtra state बोर्डच्या याच्यामध्ये तुम्हाला क्लास जो किंगडम ॲनिमेली आहे याचेच जे सब किंगडम्स आहेत ज्याला की आपण फायलम म्हणतो हे दिलेले आहेत. आता हे जे फायलम्स आहेत यांना 10 कॅटेगरीमध्ये डिवाईड करत आहात. पण जेव्हा तुम्ही बुक पाहता त्याच्यामध्ये पहिला लिहिला राहणार आणि फायलममध्येच दिलेला आहे. काय लिहिलेलं आहे? प्रोटोझोआ. काय दिलेलं आहे? प्रोटोझोआ. तर आपण पाहिलेलं आहे याच्या अगोदर जे किंगडम्स आहेत मोनेरा, प्रोटिस्टा, तर हा जो प्रोटोझोआ आहे त्या प्रोटिस्टामधला आहे, म्हणून हा जो आहे जो युनिसेल्युलर आहे, म्हणून हा ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये नाही. मग त्याच्यानंतरपासनं जे पोरीफेरा चालू होते त्या तिथपासनं काय होतील ते सर्वच्या सर्व ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये येतात. तर आता आपण एक एक करून यांची माहिती घेऊया. ज्यांना पोअर्स आहेत असा कोण आहे? पोरीफेरा. पहिला कोण आहे? पोरीफेरा. जो सेकंड नंबरचा आहे त्याला आपण म्हणणार स्निडारिया. काय म्हणणार? स्निडारिया. सेकंड नंबरला म्हणणार स्निडारिया. थर्ड जो नंबरचा आहे त्याला आपण म्हणणार प्लॅटी हेल्मेंथिस. पहा याच्यानंतर काय? हेल्मेंथिस, हेल्मेंथिस. तर जो तिसऱ्या नंबरचा आहे त्याला आपण काय म्हटलं? प्लॅटी हेल्मेंथिस. जो चौथ्या नंबरचा आहे त्याला म्हणणार ॲस हेल्मेंथिस. काय म्हणणार? ॲस हेल्मेंथिस, ॲस हेल्मेंथिस. आता पहा प्लॅटी म्हणजे फ्लॅट आणि हेल्मेंथिस म्हणजे वॉर्म, म्हणून काय म्हटलं आपण याला प्लॅटी हेल्मेंथिस. आणि जे राऊंडेड राहते त्याला काय म्हणतं? ॲस, आणि हेल्मेंथिस म्हणजे वॉर्म, तर राऊंडेड वॉर्मला काय म्हणणार? ॲसी हेल्मेंथिस. त्याच्यानंतर जो पाचव्या नंबरचा येते त्याला म्हणतो ना आपण ॲनिलिडा. काय म्हणणार? ॲनिलिडा. तर जो पाचव्या नंबरचा आहे त्याला काय म्हटलं आपण? ॲनिलिडा. काय म्हटलं? ॲनिलिडा. त्याच्यानंतर सर्वात मोठा किंगडम ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्पीसीज येतात हा आहे आर्थोपोडा. काय आहे? आर्थोपोडा. याच्यामध्ये असे ऑर्गॅनिझम्स येतात ज्यांचे पायांना जॉईंट असते. आर्थो म्हणजे काय? जॉईंट, आणि पोडा म्हणजे काय? पाय. तर असे ऑर्गॅनिझम ज्यांच्या पायांना जॉईंट असते ते कशामध्ये येतात? तर आर्थोपोडामध्ये येतात. कशामध्ये? आर्थोपोडामध्ये. आता याच्यानंतरचा जो आहे त्याला आपण म्हणतो मोल्युस्का. काय म्हणणार? Mollusca. MOLLUSCA, Mollusca. काय म्हणणार? मोल्युस्का. त्याच्यानंतर जो येणार त्याला आपण म्हणतो इचॅनोडर्मॅटा. काय म्हणणार? इचॅनोडर्मॅटा. एक असा ऑर्गॅनिझम ज्याची जे स्किन राहणार त्याच्यावर काटे राहतील. का राहतील? काटे राहतील. त्यांची स्किन जे राहणार ते खडदड राहणार, त्यांना आपण काय म्हणतो? इचॅनोडर्मॅटा. या सर्व ऑर्गॅनिझम्सला काय म्हणतो? इचॅनोडर्मॅटा. त्याच्यानंतर जो लास्ट आहे ऑर्गॅनिझम त्यांना म्हणणार हेमिकॉर्डेट्स. काय म्हणणार? हेमिकॉर्डेट्स. काय म्हणणार? हेमिकॉर्डेट्स. म्हणजे ज्यांचे व्हर्टिब्रल कॉलम जो आहे तो काय आहे? अर्धवट बनलेला आहे, त्यांना आपण काय म्हणतो? हेमी. हेमी म्हणजे अर्धा आणि कॉर्डेट्स म्हणजे ठीक आहे. आता जो 10व्या नंबरचा आहे त्याला आपण म्हणतो कॉर्डेट्स, ज्यांच्यामध्ये हा जो वर्टिब्रल कॉलम आहे तो पूर्णच्या पूर्ण डेव्हलप झाला आहे. जसे की माणसं, जसे की आणखी आपले जे आपण जे पाहतो कुत्रा, बिल्ली असे ऑर्गॅनिझम, यांच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण वर्टिब्रल कॉलम का आहे? प्रेझेंट आहे. यांना आपण काय म्हणतो? कॉर्डेट्स. काय म्हणतो? कॉर्डेट्स. तर आता माझ्यासोबत तुम्हाला बोलायचं आहे जेणेकरून ते तुमचे जे राहतील ते लर्न होऊन जातील सर्व. तर बना Porifera, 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 Porifera. काय आहे पहिल्या किंगडमचं नाव? तर पोरीफेरा. तर स्निडारिया, स्निडारिया, स्निडारिया. पहिला काय होता? पोरीफेरा. सेकंड काय आहे? स्निडारिया. सेकंड काय आहे? स्निडारिया. पहिला पोरीफेरा, सेकंड आहे स्निडारिया. जो थर्ड आहे आणि फोर्थ आहे ते हेल्मेंथिस आहेत. काय आहेत? हेल्मेंथिस. तर जो तिसऱ्या नंबरचा आहे त्याला प्लॅटी हेल्मेंथिस प्रोनाऊन्स करायचं आणि जो चौथ्या नंबरचा आहे त्याला काय म्हणणार? ॲसी हेल्मेंथिस. काय म्हणणार? ॲसी हेल्मेंथिस. त्याच्यानंतर जो पाचव्या नंबरचा किंगडम येत आहे, किती नंबरचा येत आहे? पाचव्या नंबरचा येत आहे. या किंगडमना म्हणणार आपण ॲनिलिडा. काय म्हणणार? ॲनिलिडा. पाचव्या आणि सहाव्या नंबरचा जो राहणार तो ए वर्ण येते. तर ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा, ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा. मी काय सांगितलं होता की आर्थ्रोपोडा जो आहे तो लार्जेस्ट किंगडम आहे, ज्याच्यामध्ये पुष्कळ जास्त जवळपास 80% ऑफ स्पीसीज त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. तर म्हणून काय म्हटलं त्यांना आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडा म्हणजे एक असा ग्रुप ज्याच्यामध्ये असे ऑर्गॅनिझम्स येतात ज्यांचे जे लेग्स राहतील, इन्सेक्ट जे आहेत त्यांचे लेग्स काय राहतील? जॉईंटेड राहतील. म्हणून आपण त्याला काय म्हणतो? आर्थो जॉईंटेड लेग्स, पोडा. ठीक आहे. ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा. ॲनिलिडा पाचव्या नंबरचा, सहाव्या नंबरचा आर्थ्रोपोडा. सातव्या नंबरचा मोल्युस्का. काय आहे? मोल्युस्का. काय आहे? मोल्युस्का. पुन्हापासून आठवा, पहिल्या नंबरला कोण होता? पोरीफेरा. काय होता? पोरीफेरा. सेकंड नंबरला काय होता? तर स्निडारिया. मी सांगितलं होता ए सी, ए सी. पहिला काय होता? पी, पोरीफेरा. सेकंड नंबरला काय होता? स्निडारिया, स्निडारिया. थर्ड आणि फोर्थ नंबरला हेल्मेंथिस, ॲसी हेल्मेंथिस, सॉरी प्लॅटी हेल्मेंथिस आणि ॲसी हेल्मेंथिस, प्लॅटी हेल्मेंथिस आणि ॲसी हेल्मेंथिस. त्याच्यानंतर पाचवा नंबर, पाचवा नंबर कुणाचा आहे? तर पाचवा नंबर आहे ए वर्ण आणि सहावा नंबर पण ए वर्ण. ए वर्ण ॲनिलिडा, ए वर्ण आर्थ्रोपोडा. किती झाले टोटल? 6 झाले. आता याच्यानंतर जो सातवा आहे त्याला काय म्हटलं? मोल्युस्का. काय म्हटलं? मोल्युस्का. काय म्हटलं? मोल्युस्का. त्याच्यानंतर आठवा नंबर, हा कोणत्या नंबरचा झाला मोल्युस्का? सातव्या नंबरचा. आठव्या नंबरला म्हणणार इचानोडर्मॅटा. काय म्हणणार? इचानोडर्मॅटा. इचानो म्हणजे अशी स्क्रीन जे का ज्याची स्किन जी राहते ते खडदड राहते आणि काटे काटे निघाले टाईप राहतील, त्यांना काय म्हणतो आपण? इचा. आणि डर्मेक्स म्हणजे स्किन. तर अशी ऑर्गॅनिझम ज्यांची स्किन जे राहणार ते अशी खडदडली राहणार, त्यांना असं वाटणार की तिथून काटे निघत आहेत, त्यांना आपण काय म्हणतो? इचानोडर्मॅटा. काय राहणार? इचानोडर्मॅटा. त्याच्यानंतर नवव्या नंबरचा आणि दहाव्या नंबरचा याच्यात काय येणार? कॉर्डेटा. काय येणार? कॉर्डेटा. हा जो आपला स्पायनल कॉर्ड आहे तो काय राहते? बनत राहते त्या फेजमध्ये, अर्धवट बनलेला राहते, म्हणून त्याला काय म्हटलं? हेमी. हेमी म्हणजे अर्धा. काय आहे? Chordata, Hemi Chordata. त्याच्यानंतर जो दहावा आहे त्याला आपण काय म्हणणार? कॉर्डेटा, ज्याच्यामधला एक एलिमेंट हा आपण माणूससुद्धा आहोत. आणि जर कॉर्डेटा बनलेला नसता तर मनुष्य हा स्पीसीज आतापर्यंत आपल्याला दिसला असता का? नाही. तर जर तुम्हाला हे पाचही नाव, दहाही नावं जर पाठांतर झाले असतील आणि जर नाही झाले तर पुन्हा एकदा म्हणा. पोरीफेरा, सेकंड नंबरला स्निडारिया, थर्ड नंबरला काय आहे आपल्यासाठी? हेल्मेंथिस, प्लॅटी हेल्मेंथिस. चौथ्या नंबरला कोण आहे? पहिला प्लाटी हेल्मेंथिस झाला थर्ड नंबरचा, आणि चौथ्या नंबरचा काय म्हणणार? ॲसे हेल्मेंथिस. पाचव्या नंबरला म्हणणार ॲनिलिडा, सहाव्या नंबरला म्हणणार आर्थ्रोपोडा, त्याच्यानंतर सातव्या नंबरला मॉल्युस्का, सातव्या नंबरला मॉल्युस्का, आठव्या नंबरला इचिनोडर्मॅटा, इचिनोडर्मॅटा, आठव्या नंबरला इचिनोडर्मॅटा. नववा आणि दहावा कॉर्डेट्स आहे, बट नववा पूर्णपणे बनला आहे का? नाही, तो हाफ कॉर्डेट्स आहे, म्हणून त्याला काय म्हणतो? हॅमिकॉर्डेटा. काय म्हणणार? हॅमिकॉर्डेटा. आणि जो दहावा नंबरचा आहे तो काय राहणार? कॉर्डेटा, ज्याची कोण राहणार? आपण सुद्धा ते त्याच एका फायलममध्ये येतो. अशा प्रकारे आपण दहाही फायलम पाहिले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या मित्रांसोबत, जेणेकरून आपण काही अशाच प्रकारचे ट्रिक्स आहेत ते शिकत राहणार, जेणेकरून आपण पाठांतर करण्याचा कोशिश करणार आणि लहान लहानशा गोष्टीमधनं आपण शिकणार. चला, इतका बोलून मी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.